हजरत सय्यद बादशाह उर्सला आज कवाडीचे पाणी टाकून सुरुवात. शेकडो वर्षांपासून चालत आलेल्या परंपरागत कुराणपिंपरी येथील वली हजरत सय्यद बादशाह उरुसला आजपासून सुरुवात झाली असून पहाटेच सर्व समाजातील गावकरी व आलेल्या पाहुण्यांनी मंडळींनी कवाडीचे पाणी आणण्यासाठी दोन किलोमीटर अंतरावर जाऊन कवाडी आणल्या, तर पारंपरिक वाद्याने येणाऱ्या कवाडीचे गावाच्या सुरुवातपासून हजरत सय्यद बादशाह दर्गापर्यंत ग्रामपंचायततर्फे त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी विशेष म्हणजे सर्व हिंदू, मुस्लिम व इतर समाजातील नागरिकांनी जाती धर्म भेदभाव सोडून गंगाजल व दुधाने हजरत सय्यद बादशाह मदार व दर्गाला अभ्यंगस्नान दिले, तर संध्याकाळी संदलने दर्गाला अभ्यंगस्नान दिले जाते व दुसऱ्या दिवशी छबिना काढण्यात येतो व सर्व दर्ग्याला विद्युत रोषणाईने सजविले जाते. यावेळी असंख्य गावकरी उपस्थित होते.